जन्म झाला. बालपणापासूनच जिजाऊ मासाहेबांनी बालशिवबाला रामायण, महाभारत या आपल्या पवित्र धर्मग्रंथांचे धडे दिले. वीर धनुर्धर अर्जुन, महापराक्रमी भीम, आदर्श राजा प्रभू श्री रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण, वीर हनुमान अशा तेजस्वी महावीरांचे आणि महापुरुषांचे जीवन विचार बालपणी बाल शिवाजीच्या अंगी बाणवले. बाल शिवाजीला तलवार चालवणे, घोड्यावर बसणे, भाला फिरविणे, युद्धाचे प्रशिक्षण दिले, राज्यकारभाराचे धडे दिले, धर्माचे शिक्षण दिले, हिंदू धर्मातील दैवदेवतांची माहिती दिली, इतर सर्व धर्मांचा आदरही करणे शिकवले. कुठल्याही धर्माचा द्वेष करायला जिजाऊ मासाहेबांनी शिकवलेला नाही. सर्व धर्मांचे त्यांच्या बरोबर हे होते आणि जनतेचं संघटन करणे शिकवलं. वीर माता शिकवी शूरता वीर पुरुषा. जिजाऊ मासाहेब या असामान्य माता होत्या. एखाद्या महान सागराप्रमाणे विशाल त्यांचे अंतरंग होते. अखिल संपूर्ण जनतेवर प्रेम करणाऱ्या, महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या त्या राजमाता होत्या. अखिल महाराष्ट्राला आपल्या पदराच्या सावलीखाली धरणाऱ्या त्या थोर राजमाता होत्या. छत्रपती शिवरायांनी मातेच्या इच्छेप्रमाणे आणि या शब्दाप्रमाणे आपलं सारं जीवन हिंदवी स्वराज्यासाठी, जनतेच्या कल्याणासाठी, साधू संतांच्या रक्षणासाठी, मायबहिणीच्या सौभाग्यासाठी भगवंताच्या चरणावर वाहिलेल्या फुलांप्रमाणे समर्पित केले आणि जीवनाचे निर्माल्य करून युगानुयुगे अमरत्व प्राप्त केले. रोहिडेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्या 10-12 सवंगड्यांसह स्वराज्याची शपथ घेतली. तोरणा किल्ला जिंकला. वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला, स्वराज्याचे तोरण बांधले. कोंढाणा किल्ला जिंकला. कोंढाणा किल्ला जिंकण्याच्या वेळी तानाजी मालुसरे कोंढाण्यावर स्वारी करण्यासाठी गेले होते. त्यांच्या मुलाचं लग्न होतं. त्यांच्या मुलाचं नाव रायबा होतं. सर्वांना या गोष्टी माहीत आहेत, परंतु आम्ही सांगतोय. त्याच्या मुलाचं लग्न होतं, पण त्यांनी सांगितलं आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. आधी कोंढाण्याचं लग्न लावीन, नंतर मी रायबाचं लग्न करीन म्हणे. आणि कोंढाण्यावर तानाजी मालुसरे ज्यावेळी गेले त्यावेळी ते त्या ठिकाणी शहीद झाले, धारातीर्थी पडले. आणि राजे म्हणाले, गड आला पण माझा सिंह गेला. मग रायबाचं लग्न शिवाजी महाराजांनी स्वतः उपस्थित राहून केलं. त्यानंतर हे जे स्वराज्य शिवाजी महाराज निर्माण करत होते याला अनंत शत्रू होते, अनेक शत्रू होते. आदिलशाही, मोगलशाही, निजामशाही हे सर्व शत्रू होते. आणि छत्रपती शिवरायांना स्वराज्य नष्ट करण्यासाठी शाहिस्ते खान नावाचा एक सरदार पाठवला गेला. तो शाहिस्ते खान हजारोंची फौज, हत्ती, घोड्या, पालख्या, शस्त्रास्त्र, दारुगोळा सगळं काही घेऊन त्या लाल महालामध्ये तो तळ ठोकून बसला आणि संपूर्ण सैन्य त्याचं त्या ठिकाणी पसरून बसला. स्वराज्यावर फार मोठं संकट आलं होतं. आता काय करायचं? राजांकडे सैन्य थोडं होतं, त्यांच्याकडे हजारो सैन्य, लाखोचं सैन्य त्यांच्याकडे होतं. राजाकडे अवघं 30-40 हजार सैन्य होतं. आणि आता मग समोरासमोर लढणं तर अवघड आहे. राजांनी एक युक्ती केली. एका अंधाऱ्या रात्री, अमावस्येच्या रात्री वरात काढली त्यांनी.
वरात म्हणजे त्यावेळी काही लाईट नव्हते, काही नव्हते, असे टेंबे वगैरे घेऊन असे ते मावळे त्यांचे ते होते, त्यांच्यामध्ये राजे पण होते. ती काय साधी सुधी वरात नव्हती. आणि ती वरात त्या शाहिस्ते खानाच्या त्या लाल महालाजवळ चालली आणि ते सैनिक पण ते गंमत बघत बसले, वरात चालली वरात चालली म्हणून लग्नाची. आणि ज्यावेळी त्या लाल महालाजवळ आले त्यावेळी छत्रपती शिवराय स्वतः त्या लाल महालामध्ये घुसले आणि त्यांनी शाहिस्ते खानावरती तलवारीचा वार केला. शिवाजी आया शिवाजी आया म्हणत खान खिडकीतून उडी टाकून पळाला, परंतु त्याच्या हात खिडकीवर होता आणि त्याच्या हातावर राजांच्या तलवारीचा वार बसला आणि शाहिस्ते खानाची 3 बोटे तुटली. आम्ही कोपरगावला होतो, तुमच्यासारखे विद्यार्थी त्यावेळी शिवशाहीर डॉक्टर बाबासाहेब पुरंदरे त्या ठिकाणी आले होते. त्यांनी एक ते खूप सुंदर सांगितलं होतं, ज्यावेळी शाहिस्ते खानाची 3 बोटं तुटली आणि त्यानंतर तो ज्यावेळी बघायचा त्या बोटांकडे त्यावेळी तो म्हणायचा, त्याला त्या बोटाकडे बघितलं त्याला आठवण यायची, तो शिवाजी शिवाजी असं तो चावळायचा एकटाच. इतका त्यांनी धसका त्या शिवाजी महाराजांच्या नावाचा घेतला होता. त्यानंतर मित्रो ते संकट गेलं, परत एक सिद्धिद्वार नावाचं एक संकट चालून आलं. महाराज पन्हाळगडावरती होते आणि तो असाच तो लाखोचा हजारोचं सैन्य घेऊन त्या पन्हाळगडाच्या संपूर्ण अवतीभोवती सैन्य त्या पहारा देत बसले की आता राजांना पकडायचं. 6 महिने झाले, 6 महिने त्यांनी वेढा दिला, 6 महिने ते तिथंच होते. आता काय करायचं? राजांनी आता ते वेड्यातून तर राजांनी निसटणं गरजेचं होतं. आणि मग राजांनी शिवा काशीद नावाचा एक त्यांचा मावळा होता, ते शिवा काशीदची प्रकृती म्हणजे राजांसारखा तो दिसत होता. त्या शिवकाशीदला त्यांनी विचारलं, तुला आम्ही शिवाजी म्हणून तयार केलं आणि जर शत्रूच्या ताब्यात दिलं तर चालेल का? तो मावळा होता, म्हणजे राजांसाठी प्राणाला प्राण देणारे मावळे त्यावेळी होते, आपले पूर्वजच ते होते. आणि शिवा काशीदनं सांगितलं, महाराज आनंदानं मला तुम्ही प्रतिशिवाजी तयार करा आणि मी शिवा काशीद म्हणून मला आयुष्यभर जगलो गेलो, मला शिवा काशीद म्हणून ओळखलं जातं, पण मरताना काय म्हणणार आहेत, शिवाजी महाराज म्हणून मला मृत्यू येणार आहे, मला अभिमान आहे. आणि त्या शिवा काशीद प्रति शिवाजी त्या सिद्धिजवळच्या ताब्यात दिला. आणि ते तिकडे शिवाजी सापडला, शिवाजी सापडला म्हणून तिकडे आनंदोत्सवामध्ये सैन्य असताना खरं आपले जे शिवाजी महाराज होते ते त्या वेड्यातून निसटले आणि विशाळगडाकडे निघाले. इकडे तोपर्यंत शिवा काशीदला त्या सिद्धिजोहरनं ठार मारलं होतं आणि त्यांना समजलं की हा खोटा शिवाजी आहे, प्रति शिवाजी आहे. आणि त्या शिवाजी महाराजांचे ते मागे लागले. तोपर्यंत शिवाजी महाराज घोडखिंड चढून पुढे विशाळगडाकडे निघून गेले आणि ते शत्रूचं हजारो सैन्य सिद्धिजोहरचं त्यांचा पाठलाग करीत त्या घोडखिंडीजवळ येऊनच पोहोचलं होतं. बाजीप्रभू देशपांडे अवघ्या 300 मावळ्यांचं समोर हजारोंची फौज आहे. बाजीप्रभूंकडे फक्त 300 मावळा आहे, परंतु हा 300 मावळा कसा आहे, जीवाला प्राणाची पर्वा न करता लढणारा मावळा आहे. त्या 300 मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली. डोंगरावरूनच त्यांनी त्या सैन्यावरती मोठे मोठे दगड जे सैन्यावरती चढायचा प्रयत्न करायचे, ते वरतूनच दगड गोटे लावून त्यांनी दिवसभर त्यांना त्या शत्रूशी तुंबळ लढाई केली. एकाही सैन्याला त्यांनी वर येऊ दिलं नाही हजारोपैकी. आणि बाजीप्रभूचं शरीर रक्ताने रक्तबंबाळ झालं होतं.
आणि बाजीप्रभू खिंडीमध्ये पडलेले आहेत, परंतु वाट बघतायत. राजांनी सांगितलं होतं विशाळगडावर पोहोचल्यावर मी तोफांचे भार करीन म्हणून. आणि ज्यावेळी तोफांचे भार ऐकले त्यावेळी बाजीप्रभून त्या खिंडीमध्ये प्राण सोडले आणि अनेक सैनिकही आपले त्या ठिकाणी, अनेक सैनिकांचंही बलिदान झालं आणि त्या खिंडीला पावनखिंड हे नाव पडलं. आणि त्यानंतर मित्र एक दुसरं संकट, अजून एक संकट आलं. हे संकट गेलं, स्वराज्यावर संकट चालूच होते. आपण जे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराज तयार करत होते याला अनेक शत्रू होते. मी सांगितलं मगाशी, कोणालाही आपलं स्वराज्य सहन होत नव्हतं, परंतु धर्म आणि स्वराज्याच्या जनतेच्या रक्षणासाठी राजांनी हा विडाच उचललेला होता. अफजल खान नावाचा एक सैन्य आदिलशहाच्या दरबारातून आला. प्रचंड ताकदीचा सरदार होता तो. 10 हत्तीचं बळ त्याच्या अंगामध्ये होतं म्हणतात. एका हाताने तो पहार वाकवत होता आणि त्याने विडा उचलला शिवाजी महाराजांना पकडण्याचा. तो शिवाजी तर काय म्हणे, डोंगरचा उंदीर आहे म्हणे, मी आत्ता पकडून आणतो म्हणे. त्याला अभिमान होता ताकदीचा याचा, आत्ता पकडून आणतो म्हणे त्याला. आणि तो खान निघालेला आहे तिथून राजांना पकडण्यासाठी. आता खान कसा निघालेला आहे त्या खानाचं वर्णन थोडं गीतात सांगतो. दुंदुभी निनादल्या, नौबती जडाडल्या, दश दिशा कडाडल्या, केशरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला, खान चालला पुढे अफाट सैन्य मागुती, उंट हत्ती पालख्याई रांग लांब लांबती, तोळ धाडही निघे स्वतंत्रता गिळायला, केशरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला. हा खान चाललाय रस्त्यानं, शेतातली पिकं उद्ध्वस्त करीत, जनतेवर अत्याचार करीत हा खान निघालेला आहे. त्याचं सैन्य जनतेवर अत्याचार करीत निघालेला आहे, स्वराज्यावर चालून येत आहेत. आणि कुठे आलेला आहे तो? आपली तुळजापूरची भवानी मायमान मंगला, रावळात आदम खान दैत्य असे पोचला, मूर्ती भंगली मनात चित्रगुप्त हसला, केशरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला. तुळजापूरच्या भवानीची मूर्ती भंग करून हा खान पुढे निघालेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या कानावरती वृत्त गेलेलं आहे. श्रवणी तप्त तैल से शिवास वृत्त पोहोचले, रक्त तापले कराल खडग सिद्ध जाहले, मर्दन्यास कालियास कृष्ण सिद्ध जाहला, केशरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला. आता शिवाजी महाराजांना भगवंताचा संदेश आहे, तुळजापूरच्या भवानीचा संदेश आहे. सावधान हो शिवा, सावधान हो शिवा वैर्याची रात्रही, काळ येत असे समीप साध तूच वेळही, देऊनी बळी अजास तोषवी भवानीला, केशरी गुहे समीप मत्त हत्ती मारिला, मत्त हत्ती मारिला. आणि पन्हाळगडाच्या प्रतापगडाच्या पायथ्याशी राजांनी अफजल खानाला भेटीचं आमंत्रण दिलेलं आहे, मंडप उभारलेला आहे आणि त्या ठिकाणी अफजल खान आलेला आहे. त्या अफजल खाना बरोबर त्याचा सैनिक पण आहे सय्यद बंडा नावाचा, आणि तिकडून राजे आलेले आहेत. राजांना त्या अफजल खानानं आमंत्रण दिलं, या राजा आओ राजा मेरे घर लग जाओ म्हणे. आणि राजांना त्यांना कवेमध्ये घेतलंय, असं मी समोरून मिठीमध्ये घेतलंय आणि राजाच्या पाठीवरती त्यांनी कट्ट्यारीनं वार केलेला आहे. राजाच्या अंगामध्ये चिलखत होतं, खानाचा वार फुका गेला, परंतु राजांची मान पण त्यानं दाबून धरली होती. राजांनी आपल्या अंगरख्यातून आणलेली वाघनख काढली आणि खानाच्या पोटामध्ये खुपसली आणि खानाची आतडी बाहेर काढली. रक्ताच्या थारोळ्यामध्ये खान त्या ठिकाणी दगा दगा म्हणून ओरडला असता सय्यद बंडा नावाचा खानाचा विश्वासू एक सैनिक राजांवरती तलवार घेऊन मोठ्या त्वेषानं धावला, परंतु तितक्यामध्ये जीवा महाराज नावाचा राजाचा प्रामाणिक मावळा होता, त्याचंही लक्ष होतं. त्यानं प्रसंगावधान राखून त्या हवेमध्ये तलवारीनं त्या सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला. राजे वाचले. तेव्हापासून एक म्हण हे झाली, प्रचलित झाली. कोणती म्हण होती ती? होता जीवा म्हणून वाचला शिवा. अशा तऱ्हेनं राजांनी अनेक पराक्रम केले. राजांनी गड किल्ले बांधले, त्यांची व्यवस्था ठेवली. त्यांनी समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूंचा धोका ओळखून समुद्रावर त्यांनी जंजिरा किल्ल्याजवळ सिंधुदुर्ग नावाचा किल्ला बांधला, तेथून शत्रूवरती नजर ठेवली. अरे डोंगर दऱ्याखोऱ्यातील मावळ्यांना राजांनी एकत्र केलं आणि मराठी वनवा पेटवला. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, देखो मुल्क मराठों का है यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग जली थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था, शेर शिवाजी ने रखी थी, शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. राजांनी चार मावळ्यासह शिवराया धजला दिल्लीशा हलवाया, स्वतंत्र म्हणून अभिषेकाया, जीवमान चैतन्य अल्पही पुरते उत्तानाला. जीवाला जीव देणारे मावळे राजांनी जमवले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, बहिर्जी नाईक, हिरोजी फर्जंद असे जीवाला जीव देणारे मावळे बनवले. आणि सन 1606 जून 1674 रोजी राजांनी स्वतःला राजाभिषेक करून घेतला. महाराष्ट्राला राजा मिळाला, जनतेला वाली मिळाला, गोरगरिबांना वारी मिळाला, माय बहिणींना रक्षण करता मिळाला, साधू संतांना रक्षण करता मिळाला, गो ब्राह्मण प्रतिपालकाचा राजा या महाराष्ट्राला मिळाला. आणि महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव झाला.
जंगल चाळा परी मराठा पर्वत श्रेष्ठ उठला रे, वनव्याच्या अडदांड गतीला अडसर आता कुठला रे, तळा तळावर ठेचून मारू गनिमांचा घाला रे, स्वतंत्रतेचे निशाण आमुचे अजिंक्य राखू दरेवरी, रणनवर यांची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. अशा तऱ्हेनं मित्रो, राजांनी जे स्वराज्य उभं केलं, आपण जे आनंदामध्ये आज कार्यक्रम ऐकतोय, चरित्र ऐकतोय, हे जे सर्व प्रजासत्ताक दिन, इतर दिन आपण जे साजरे करतो, स्वतंत्र दिवस साजरा करतो, आनंदाने आणि मोठ्या सुखाने साजरा करतो, हे याच्यासाठी अनेक शहीदांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलेलं आहे. देशासाठी रणभूमीवर प्राणदयांनी वाहिला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. स्वराज्याच्या विजयास, स्वराज्याच्या रक्षणासाठी किती लेकी सुना विधवा झाल्या, किती मुलं लेकरं अनाथ झाली, किती वृद्ध माता पित्यांचे वृद्धत्वाचे आधार गेले, किती जणीचे कुंकू लोपले, किती मुलं लेकरं अनाथ झाली, गणतीच नाही. आणि या स्वराज्याच्या विजयाची प्रत्येक साखर ही शहीद सैनिकांच्या, मुला लेकरांच्या, माता पित्यांच्या, बंधू भगिनींच्या आणि असंख्य विधवांच्या आसवांनी चिंब भिजलेली साखर आहे. सप्तपदी विरहाग्नी भवती, मुंडावळ अश्रूंचे मोती, मंगळसूत्रावर उघळती. अशा पद्धतीने आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तेव्हा आपण सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे, शिवाजी महाराजांची आठवण ठेवली पाहिजे आणि आपलं काम, आपला अभ्यास, आई वडिलांची आज्ञा हे सगळं पाळलं पाहिजे. आणि आता शिवशाहीर डॉक्टर बाबासाहेब पुरंदरे यांनी दिलेला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे, या सर्व माझ्या विद्यार्थ्यांनी तो ऐकावा आणि हृदयामध्ये साठवून ठेवावा असा एक संदेश आहे. काय संदेश दिलेला आहे शहीद झालेल्या सैनिकांनी, स्वराज्यासाठी बलिदान केलेल्यांनी, आणि आजही आपले सैनिक सीमेवरती बलिदान करतायत, त्यांचा काय संदेश आहे आपल्याला? देह मर्त्य आहे, तो एके दिवशी जाणारच, त्याची पर्वा करू नका. हाती घेतलेल्या महाव्रताची सांगता करण्यासाठी देहाचा चुराडा तरी उडू द्या. आपले व्रत सतीचे, संत सज्जनांच्या सन्मानासाठी, मुला लेकरांच्या आनंदासाठी, माय बहिणींच्या सौभाग्यासाठी, देवताभूमीच्या संरक्षणासाठी आणि सद्धर्माच्या प्रतिष्ठेसाठी खुशाल हसत हसत मरा, चिरंजीव व्हाल, तेच पुण्य. शिवरायांची महती गावी तेवढी थोडीच आहे, परंतु चार ओळी शेवट सांगतो. घोड्यावरती खोगीर घालून कडा शिवाजी वेशीशी, सह्याद्रीची ढाल बांधली सदैव त्याने पाठीशी, लखलखते तलवार सांगते गरजून साऱ्या दुनियेसी, खबरदार जर याल पुढे तर, खबरदार जर याल पुढे तर आठवण ठेवा काळाची, या भूमीच्या कणाकणावर खूण असे शिवरायांची. या वीरांनो तुम्हा सांगतो वीर कथा महाराष्ट्राची, या भूमीच्या कणाकणावर खूण असे शिवरायांची. जय भवानी, जय शिवाजी.